नमस्कार मंडळी, मंडळात भव्य बैलगाडा शर्यत ओपनचा मैदान पार पडत आहे बेनवडी आमदार केसरी येथे. मंडळाच्या बेनवडी आमदार केसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे आणि आताच सेमीफायनल या मैदानातील पार पडत आहे. मंडळी, एका सेमीमध्ये चांगलीच जबरदस्त लढत झाली. वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा विरुद्ध बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आजच्या आमदार केसरी मैदानामध्ये एकाच सेमीमध्ये यांची गाडी लागली आणि जबरदस्त लढत सर्जा विरुद्ध बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही लढत झाली. नक्की या लढतीमध्ये फायनलला कोण पात्र झालं, नक्की निकाल कोणी घेतला, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घ्या. तर चला मंडळी, मंडळाच्या बेनवडी आमदार केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट आणि वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा आणि सर्जासोबत आज पळाला चिक्या. चिक्या आणि सर्जा गट क्रमांक आठमध्ये पळाले. सुंदर अशी गाडी पळाली आणि सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केला. मंडळी, त्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि त्याच्यासोबत पळाला जरेचा पाखरा. जरेचा पाखरा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या गट क्रमांक सातमध्ये पळाले. बाब्या सातमध्ये, सर्जा आठमध्ये. सुंदर अशा दोन्ही गाड्या पळाल्या आणि सेमीसाठी पात्र झाल्या. दोन्ही गाड्या एकाच सेमीमध्ये लागला. सर्जा आणि बाब्याची सेमी क्रमांक दोनमध्ये. तास क्रमांक चारवरती बाब्याची गाडी होती आणि तास क्रमांक पाचवरती सर्जाची गाडी होती. पब्लिक साईडने ही सर्जा आणि चिक्या पळाले आणि तास क्रमांक चारवरती बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि झऱ्याचा पाखऱ्या पळाला. तर मंडळी, अशी सुंदर अशी लढत झाली सेमीमध्ये. डोळ्याचे प्राण फेणारे आणि काटाकीर लढत झाली. त्या लढतीचा निकाल घेतला बुलढाणा एक्सप्रेस बाब्याने आणि झरेच्या पाखऱ्याने. झरेचा पाखऱ्या आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आजच्या बेनवडी या मैदानामध्ये सेमी क्रमांक दोनमध्ये पळून सेमी फायनलसाठी दणक्यामध्ये पात्र झाले. आपल्या लाडक्या वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जाचा सेमीला पराभव झाला. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला कॉमबॅक बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. धन्यवाद.